नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. तर उद्या आहे rakshabandhan. तर रक्षाबंधनच्या दिवशी आपल्याला भावाला कसं ओवाळायचं आहे, आपल्या ताटामध्ये काय काय घ्यायचं आहे त्याबद्दलचीच माहिती आपण बघणार आहोत. तर औक्षणसाठी ताट तयार करताना तांब्याचं किंवा पितळेचं ताट आपण घेऊ शकतो किंवा चांदीचं असले तर खूपच उत्तम, तुम्ही चांदीचं ताट देखील घेऊ शकता. त्यानंतर गोड पदार्थासाठी कुठलीही मिठाई घेऊ शकता किंवा काही जर नसलं तर साखर देखील घेऊ शकता. आणि कुंकू घ्यायचं आहे. आपण जेव्हा स्त्रीला समजा ओवाळतो तेव्हा हळदी कुंकू हे घेतो, पण आपण आता आपल्या भावाला ओवाळतोय त्यामुळे कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायचा आहे. अक्षदा ह्या आपण यासाठी घेतो की आपण केलेलं कार्य हे अक्षद राहावं, अखंड राहावं, त्यामुळे अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कधी संपूर्ण असावे, तुटलेले फुटलेले तांदूळ हे नसावे. त्यानंतर दिवा कुठला घ्यायचा आहे, तर दिवा आपला साधी वात असते तेलाची ती घ्यायची आहे. फुलवात म्हणजे तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा नाही. जेव्हा आपण देवांची पूजा करतो, देवपूजा करतो तेव्हा आपण फुलवात म्हणजेच तुपाचा दिवा हा घेत असतो, परंतु जेव्हा आपण मनुष्याला ओवाळतो तेव्हा आपण साधा तेलाचा दिवा हा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये सोन्याचा एक दागिना म्हणजे अंगठी देखील घ्यायची आहे, कारण अंगठीने देखील आपण ओवाळत असतो. यासाठी आपण अंगठीने किंवा सोन्याच्या वस्तूने ओवाळत असतो की आपल्या भावाचं आयुष्य किंवा ज्यांना आपण ओवाळत असतो, औक्षण करत असतो त्यांचं आयुष्य हे सोन्याप्रमाणे व्हावं, छान व्हावं या दृष्टीने ही भावना आपल्या मनामध्ये ठेवून आपण अंगठीने ओवाळत असतो. त्यानंतर जेव्हा आपण औक्षण करायला बसू तेव्हा आपण पूर्व पश्चिम दिशेलाच बसायचं आहे, म्हणजे पूर्व पश्चिम दिशाच आली पाहिजे. त्यानंतर बसताना कधीही खाली आसनच घेऊन बसायचं आहे. डोक्यामध्ये टोपी घालायची आहे. टोपी घातल्याशिवाय किंवा डोक्यावरती काही रुमाल हात ठेवल्याशिवाय कधीही औक्षण हे करू नये. त्यानंतर कुंकू लावून घ्यायचं आहे. कुंकू लावल्याच्या नंतर अक्षदा लावायची आहे. कुंकू हे कधी ओलं असावं, ज्यामुळे अक्षदा म्हणजे जे आपण तांदूळ लावतो ते त्याची पकड राहते. आणि जेव्हाही आपण औक्षण करतो तेव्हा कुंकू हे ओलं करूनच घ्यायचं आहे आणि त्यानंतरच औक्षण हे करायचं आहे. त्यानंतर सोन्याची जी अंगठी असते ती क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे आपण सरळ दिशेने फिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत उलट्या दिशेने आपण अंगठी ही फिरून घ्यायची आहे. असं 3 वेळेस आपल्याला करायचं असते. सरळ आणि उलटी 3 वेळेस अंगठी ही फिरून घ्यायची आहे. अशा त्यानंतर भावाला गोड जे काही पदार्थ असेल म्हणजे कुठली मिठाई असेल किंवा साखर असेल ती खायला द्यायची आहे आणि असंच आपलं नातं गोड राहावं अशी कामना करायची आहे. त्यानंतर राखी बांधून घ्यायची आहे. राखी बांधताना त्यानंतर भावाला राखी बांधून घ्यायची आहे आणि आपण मनोमन अशी कामना करायची आहे की त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत, त्याची मनोकामना पूर्ण होत, त्याचं प्रत्येक संकटापासून रक्षण हो, कारण की हे रक्षासूत्र असते आणि प्रत्येक बहिणी आपल्या भावासाठी रक्षासूत्र हे बांधत असते. rakshabandhan हा भावा बहिणीचा अत्यंत पवित्र सण आहे आणि भाऊ देखील आपल्या बहिणीच्या पाठीराखा असतो. तो प्रत्येक संकटामध्ये तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो, प्रत्येक संकटापासून तिचं रक्षण करतो. बहीणही आपला भाऊ आपल्या सोबत असल्यामुळे निश्चिंत असते. तर भावा बहिणीचा गोड नात्याचा अत्यंत पवित्र सण. त्यानंतर आपल्याला भावाला ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळताना देखील ताट हे व्यवस्थित त्याच्या चेहऱ्यावरून नीट पूर्णपणे फिरवायचं आहे, म्हणजे असं अर्धवट नाही, संपूर्णपणे त्याच्या चेहऱ्यावरती डोक्यावरून असं नीट फिरून घ्यायचं आहे.
तर औक्षण झाल्याच्या नंतर बहिणीने भावाच्या पाया पडायचं असेल, जर बहीण जर का छोटी असेल तर, परंतु जर का भाऊ छोटा असेल तर भावानेच बहिणीच्या पाया पडायचं आहे. कारण की आपल्याकडे अशी पद्धत आहे की आपण मोठ्यांचा चरण स्पर्श करत असतो. आईचं दुसरं रूप असते बहीण म्हणजे. त्यामुळे आपण आपली मोठी बहीण असेल तर नक्की पाया पडावं आणि छोटी जर असेल तर बहीण असेल तर छोट्या बहिणीने भावाच्या पाया पडायचं आहे. पौर्णिमा ही आज रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उद्या सोमवारी रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी संपणार आहे. आणि भद्राकाळ हा सकाळी 5 वाजून 53 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. तर 1 वाजून 32 मिनिटाच्या नंतर आपण आपल्या भावांना राखी बांधू शकतो आणि भद्रा काळामध्ये राखी ही बांधू नये असं म्हटलं जाते. त्यामुळे तुम्ही 1 वाजून 32 मिनिटाच्या नंतर तुम्ही रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही ही राखी आपल्या भावांना बांधायची आहे. प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असू शकते औक्षण करण्याची, ताट काढण्याची. जर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही औक्षण करू शकता. औक्षण तर नेहमीच करत असतो, परंतु कधी कधी काय होतं की कधी कधी आपल्या बसण्याच्या दिशा चुकतात किंवा आपण डोक्यावरती टोपी घ्यायला किंवा रुमाल घ्यायला विसरतो. तर अशा गोष्टी होऊ देऊ नका आणि ह्या गोष्टी पाळा आणि तुमचा राखीचा सण हा साजरा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.